व्यासपीठावरील सन्मान होतोय. कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे खडकवासल्याचे सन्माननीय विशालदादा उभे विनंती करतोय व्यासपीठावरती यायचंय.
पेरंगुटचा पट्टा, सुवर्ण पदक. चला गादी विभाग फायनल. अथर्व तौर पटकन फास्ट. दहा कुस्त्या घ्यायच्यात परत.
नानासाहेब खोपडे.
टू व्हीलर साठी जबरदस्त चोरच आहे निकाली.
सर सर एक एक मिनटं.
हा
पैलवान प्रज्योत आपण या ठिकाणी यावं. पैलवान प्रज्योत चौधरी लवकर या, माईक संपर्क माईकशी संपर्क साधा.
सत्तावन्न किलो फायनल. यातला विजेता आणि मातीतला विजेता निकाली कुस्ती मातीच्या आखाड्यात होणार, त्याला टू व्हीलर मिळणार.
सर
आणखी चुरस वाढली.
सर या ठिकाणी सन्माननीय सदाशिव निकटे आपण उपस्थित आहात, आपलंही स्वागत.
हा
लक्ष्मण जाधव आपलंही स्वागत. प्रज्योत आपण लवकर या. पैलवान प्रज्योत चौधरी लवकर या आपण.
चला कुस्ती चालू करा.
सुंदर अशा
अथर्व गोडे पेरंगोट. बघा पेरंगोटचाही आत्ताच एक साठ किलो पहिला नंबर मिळवला. हा दुसरा लढतोय अथर्व तौर कुंभेरीच्या पैलवानाबरोबर, दोन्ही चपळ चित्ते. ओ भारंदाज,
हा एक मिनिट
परत भारंदाज.
एक मिनिट एक मिनिट
नाव त्याचं अथर्व गोडे, पेरंगोटचा पट्टा.
या सर या ठिकाणी
ओ त्यालाही परत भारंदाज, त्याला बी तोड देतोय.
आदरणीय सर
ओ जिगरबाजा येतो अथर्व तौर.
सर एक सर एक मिनिट. या ठिकाणी आदर
लाल दोन निळा आठ आहे ना.
आदरणीय मान्यवरांना विनंती आपण पुढे यावं.
विदाऊट तिकीट कार्यक्रम आहे.
आणि पैलवान समेत गोळे यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला त्याचा सन्मान होत आहे. दुसरं सर
दुहेरी पाट काढलाय अथर्वना. अथर्व टक्कर देतोय जबरदस्त.
सर दुसरा सन्मान या ठिकाणी होत आहे.
काय खेळ आहे बोला.
नाव काय नाव काय आयुष ओझरकर मान्यवरांना विनंती आपण त्यांचा सन्मान करावा. या मान्यवरांनी या. एकनाथ भाऊ या पुढे या.
अथर्व गोडे पेरंगोट
सदाभाऊ निकटे पुढे या.
प्रथम क्रमांकाचा मानकरी, अथर्व तौर द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
सदाभाऊ. चेतन राक्षे शहाऐंशी किलो प्रथम क्रमांक आपलं प्रमाणपत्र घेण्यासाठी या.
इकडे या.
आणि ओमकार दगडे द्वितीय क्रमांक शहाऐंशी किलो लवकर या.
एकसष्ट किलो पृथ्वीराज सुतार लाल काशोम, व्यंकटेश देशमुख निळा काशोम.
सर एक मिनिट, निलेश भिकोले आणि विशालजी उभे आपण मान्यवरांनी सन्मान करायला या. ओमकार दगडे,
पृथ्वीराज सुतार, चला सुरू करा. व्यंकटेश देशमुख भोगाव,
रोहिदास अप्पा रोहिदास अप्पा आमले.
कुमार ओमकार दगडे आपलं प्रमाणपत्र घेण्यासाठी या. द्वितीय क्रमांक आहे आपला. पत्रकार आदरणीय प्रवीणजी सातव आणि पत्रकार रामदासजी मानकर या मान्यवरांनी इकडे या, सन्मान करण्यासाठी या पुढे.
संतोष दादा दगडे, रमेश अण्णा पवळे विनंती करतो व्यासपीठावरती यायचं आहे.
प्रवीण प्रवीण सर पुढे सन्मान करायला या.
आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक संतोष दगडे, रमेश अण्णा पवळे विनंती करतो आपण या ठिकाणी माईकशी संपर्क साधायचा आहे.
सूरज मोहोळ लाल काशोम मुठा, ऋग्वेद मोरे मान निळा काशोम, पासष्ट किलो फायनल तयार राहा.
आदरणीय बाबासाहेब माजिरे आपण माईकशी संपर्क साधा. बाबासाहेब माजिरे.
चालू कुस्तीनंतर खुला गट माती विभाग आकाश रानवडे लालपट्टी विरुद्ध अमित कंधारे अंदेसे निळीपट्टी. तयार लागायचंय. आकाश आणि अमित तयार लागायचंय. आकाश रानवडे नांदे लालपट्टी, अमित कंधारे अंदिशे निळीपट्टी. आपण तयार लागायचंय.
वा भुगावचा पहा किती अटीतटीची लढत आहे. जिगर आणि जिदारी आहे दोघांच्याकडे. फायनलला जायचंय. अजून टू व्हीलर मोटरसायकल लांबच आहे, अजून परत लढावं लागणार. झिरो लाल शून्य निळा सहा, निळा काशुम परिधान केलेला.
संतोष दगडे विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय.
वेळेत कार्यक्रम आहे, काय काळजी करू नका. आता झालं की फायनलच बघायच्यात, त्यामुळं
सर, महाराष्ट्रात प्रथमच अशी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी होत आहे.
शून्य नऊ
मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघ आणि कार्यकारिणी आणि पिरंगुट ग्रामस्थ सौजन्याने सुंदर अशी स्पर्धा होत आहे.
शून्य नऊ शून्य नऊ ट्रॉफी. शबास. हो, दुहेरी पाठ. अटॅक आणि आक्रमकता दोघांच्याकडे. आकाश चौधरी यांचा सन्मान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या शुभहस्ते आणि गोविंद तात्या आंग्रे प्रसिद्धी प्रमुख आकाश चौधरी महाराष्ट्र राज्य
महाराष्ट्र
विक्रम पवळे, विक्रम विक्रम इकडे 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 मागे मातीकडं.
कुस्तीगीर संघाचे आकाश चौधरी प्रसिद्धी प्रमुख. वा, सत्तावन्न किलो गाडीसाठी लढायला सज्ज व्हा. मातीत निकाली कुस्ती. आदरणीय प्रभाकर अण्णा मोहोळ यांच्या शुभहस्ते आणि आमदार शंकरभाऊ मांडेकर. जिंकणार म्हणजे जिंकणार, केवढा प्रबळ आत्मविश्वास शंकरभाऊंना होता आणि त्यांना ते सिद्ध केलं. कार्यकर्त्यांच्या आणि अखंड तिन्ही तालुक्यांच्या पाठबळावरती आमदार झाले शंकरभाऊ मांडेकर. हो, अटीतटीच्या लढतीत व्यंकटेश देशमुख प्रथम क्रमांकाचा, व्यंकटेश का बरोबर का प्रथम क्रमांक, चला, आणि पृथ्वीराज सुतार सुतारवाडी द्वितीय क्रमांक. पासष्ट किलो फायनल.
सूरज मोहोळ हातावर करा. महाराष्ट्र पोलीस. पांडुरंग मालपोटे कातर खडक, बरोबर का? ऋग्वेद मोरे, ऋग्वेद मोरे.
शिवसेनेचे सन्माननीय वाहतूक संघटनेचे युवा नेते आदरणीय ज्ञानेश्वरजी डफळ मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. रमेश अण्णा पवळे, विक्रम पवळे आणि संतोष दगडे, गोविंद तात्या आंग्रे विनंती करतो माईकशी संपर्क साधायचा महत्त्वाचं काम आहे आपल्याकडं.
हितेश पवळे ललकाशोम, संग्राम पानसरे बुकुम निळा काशम तयार. सत्तर किलो. चौऱ्याहत्तर. वेदांत फाटक विसागर लाल काशोम, कुणाल शिंदे नेरे निळा काशोम तयार. गादी विभाग एकोणऐंशी किलो. हर्षद पालवे रिहे लाल काशोम, हितेश ववले बरे निळा काशोम.
संपलेल्या कुस्तीमध्ये शंतनू बांदाल प्रथम आणि गौरव मराठे द्वितीय, दोघांचं अभिनंदन.